आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
संतोष चौधरी साहेब जर रिंगणात उतरले तर मग त्यांची पंधरा एकला बैठक आहे, आता उद्याला बैठक आहे आणि बंडखोरी करण्याचा प्रयत्न करणार आहे.
खरं तर आपल्याच कल्पना आहे, आता नुकतीच लोकसभा निवडणूक लागलेली आहे आणि त्याचा एक नाम मात्र मी एक उमेदवार आहे, पण खरी ही ही जी लढाई आहे, हा ही जी लढाई आहे ही लढाई जनतेची आहे आता. कारण ही इलेक्शन आता आज आपल्या उमेदवाराच्या हातात नाही आहे किंवा कुठल्याही नेत्याच्या हातात राहिलेलं नाही आहे. हे हे लढाई जी आहे, ही निवडणूक जी आहे, ही जनतेने हातात घेतलेली आहे. कारण कल्पना आहे तुम्हाला की आज शेतकरी असेल, सर्वसाधारण माणूस असेल, सर्व काही आज या ह्याच्यातून जातात सापडलेले आहेत. आणि ही सरकार तुम्हाला कल्पना असेल, खरं म्हणजे आज तसं सांगायचं म्हटलं तर बा बाबासाहेब महामानवांनी जे संविधान आपल्याला दिलं, जी घटना आपल्याला दिली, जगण्याचा अधिकार जो आपल्याला दिला, जो मुक्तपणे आपला विचार मांडण्याचा अधिकार दिला, अशा घटनेला हे संपवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि यासाठी आपल्याला सर्वांनी एक वज्रमूठ बांधून आपल्याला सर्वांच्या सोबत आणि ह्या प्रतिनिधीच्या नावाला नावासोबत उभं राहायचं. नावा म्हणजे एक नाममात्र नाव आहे, बाकी आपल्याला स्वतःला लढायचं आहे. आणि ही लढाई ही सर्वांची आहे, प्रत्येक मतदाराची आहे. आणि आजचा हा उमेदवार हा प्रत्येक मतदार आहे. त्याशिवाय ही हे अप्रवृत्त वृत्ती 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 थांबू शकत नाही आणि यांना थांबवण्यासाठी आपल्याला एक साथ राहावं लागेल. आजपर्यंत आपल्याला कल्पना असेल, सर्वांना आपसात भांडवून कुठल्या ना कुठल्या प्रमाणात भांडवून आपल्यातून आपल्या टाऊवरचं लोणी खाण्याचा प्रयत्न केला यांनी, तर त्यामुळे यांना आपल्याला थांबवणं गरजेचं आहे. मी आज सर्वांना बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि तुम्हाला आश्वस्त करतो की येणाऱ्या काळात आपण ह्या लोकसभा मतदारसंघाचं चांगल्या प्रकारे आपला डेव्हलपमेंट चांगल्या प्रकारे करू, विकास चांगल्या प्रकारे करू. कारण माझा उद्देश तो आपल्याला कल्पना असेल, मी एक सर्वसाधारण उद्योजक माणूस आहे, परंतु राजकारणात येण्याचं काळात कारण फक्त एकच आहे की समाजसेवा, म्हणजे राजकारण विरहित समाजसेवा चांगल्या प्रकारे करता यावी आणि त्याला फक्त या मतदारसंघाचा विकास चांगल्या प्रकारे करता यावं. सर्व सर्व गोरगरिबांचा विचार करून, शेतकऱ्यांचा विचार करून, रस्ते, पाणी, बाकी भरपूर काही त्याचं डेव्हलपमेंट आहे, ह्या सगळ्या आपण विचार करूया आणि तुम्हाला फरक त्यात जाणवेलच. फरक हा जोपर्यंत चेंज करू शकत नाही.
मी आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो, थांबतो.
काही असेल, राग लोभ असतात राजकारणामध्ये, ते कमी होतात.
पण त्यांची पंधरा एकला बैठक आहे, आता उद्याला बैठक आहे आणि बंडखोरी करण्याचा प्रयत्न करणार आहे.
मला असा विश्वास वाटतो की ते समजून घेतील आणि त्याचे बदल होईल.
बरं, मग आता तुम्ही या प्रकाराकडे काय बघतात त्यांच्यावाल्या?
आम्ही प्रयत्न हाच करू की आपले सहकारी आहेत, बंधू आहेत, त्यांना समजवण्याचा प्रयत्न वरिष्ठ लोक करतायत.
संतोष चौधरी साहेब जर रिंगणात उतरले तर मग?
नाही, असं काही भाऊ करणार नाही. आमचे मोठे भाऊ आहेत, त्यांनीच आशीर्वाद दिलेला आहे मला. सर्वात पहिले दोन हजार एकोणीस त्यांनीच मला इलेक्शनमध्ये बोलवलं होतं खरं म्हणजे, तुम्ही भाऊ लढा, आणि त्यांचा आशीर्वाद, त्यामुळे असं काही करणार नाही. ठीक आहे, थोडा राग असतो आणि मोठ्या भावाचा राग लहान भावाला काही विशेष नसतो राग.
आज आपल्या समोर जी घडी घेऊन पोहोचलेली आहे, देशासमोर सार्वत्रिक निवडणूक येऊन पोहोचले आहेत आणि या निवडणुकीच्या माध्यमातून पुन्हा एकदा सामान्य माणसाच्या हिताविरोधी काम करणारं सरकार पुन्हा सत्तेत येऊ पाहत आहेत आणि या देशातल्या सामान्य जनतेचा आवाज दाबून टाकायचं, त्याचे अधिकार हिरावून घ्यायचं काम करण्याचं हे कट कारस्थान करून ते सरकार आणण्याचा प्रयत्न त्यांचा चाललेला आहे. हा हाणून पाडला पाहिजे. समाजातल्या सर्व घटकांनी, सर्व लोकांनी या लढ्यामध्ये सहभागी होऊन आपला हा आरपारचा लढाई लक्षात घेऊन याच्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे. आज कदाचित जर जय त्यांना मिळाला तर ही देशातली शेवटची निवडणूक ठरण्याची शक्यता आहे. सामान्य माणसाच्या मताला किंमत राहणार नाही. या देशाची घटना देखील बदलण्याचे त्याचे मनसुबे आहेत. या सगळ्या गोष्टी दिसत असताना आपण डोळे झाकून गप्प बसायचं आणि नंतर मग पश्चाताप करायचा हे आपल्याला परवडण्यासारखं नाहीये. त्यामुळे माझी सर्व जाती, धर्म, जमातीच्या बंधू भगिनींना विनंती आहे की आपल्या हिताचं रक्षण करण्यासाठी, आपल्या अधिकाराचं रक्षण करण्यासाठी, आपल्या देशातल्या लोकशाहीचं रक्षण करण्यासाठी आपण सर्वांनी बाहेर पडलं पाहिजे आणि महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीच्या उमेदवारांना भरपूर मतांनी निवडून दिलं पाहिजे. त्याशिवाय यांचे हे मनसुबे जे आहेत ते खारिज होणार नाहीत आणि ते केल्याशिवाय आपलं हित साध्य होणार नाही ही जाणीव सगळ्यांनी ठेवावी अशी आग्रहाची विनंती करतो. कोण काय करतो यापेक्षा आज कोण लढा देतोय चुकीच्या दमनकारी शक्तीच्या, सामान्य माणसाच्या हिताचं हिताला हिरवून घेणाऱ्या शक्तीच्या विरुद्ध कोण लढतोय त्याला साथ देण्याचा विचार करून आपण काम सगळ्यांनी केलं पाहिजे, सहभाग दिला पाहिजे, आपली ताकद त्यामध्ये दिली पाहिजे अशी माझी प्रार्थना आपल्या सगळ्यांना आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बुद्ध कबीर ज्योतिबा आंबेडकर, बुद्ध कबीर ज्योतिबा आंबेडकर, मूर्ती देई भारता कर, झाले होतील ना कोणी यानंतर, युग पुरुष युगंधर, झाले होतील ना कोणी यानंतर, युग पुरुष युगंधर.
आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
महाज्ञानाच्या महामानवाला, महाज्ञानाच्या महामानवाला, थोर त्यागी त्या पूज्य गौतमाला, थोर त्यागी त्या पूज्य गौतमाला.
वंदितो सवे भीमाला, वंदितो सवे भीमाला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.